नमस्कार मित्रांनो सेकंदाचा घाट सेकंदाच्या घाटावर आलेल्या आशाच्या का अ, पिंपळोली मावळ या बैलाची अ, मु- छोटीशी मुलाखत आपण घेत आहोत.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अ, नमस्कार मित्रांनो अ, कुठला बैल आहे?
नमस्कार ताजे मावळ.
अ, ताजे मावळ. अ, बैलाचं नाव काय बाबा?
सूर्या
सूर्या. मालकाचं नाव काय?
अजय शेट मांडेकर.
अजय शेट मांडेकर यांचं बैल. अ, म्हणजे आज याच्याबरोबर कोण पाळ धावणार?
पायरा माहीत नाही
माहीत नाही कोणाचं गुपित आहे पाहिलं.
गुपित आहे.
अं, बरं किती दाती बैल आपला हा?
अजून आदत आहे.
आदत आहे. अं, याच्या अगोदर पळाला का?
पळालाय.
कुठे कुठे पळाला?
महागावच्या घाटात बरंच बरंच घाट पळाला.
बस घाटात पळाला. अं, किती वय किती वर्ष वय आहे त्याचं?
वय अजून असन दोन वर्ष.
दोन वर्ष. बरं आज कुणा बरोबर पळाला?
आज अजून नाही पळाला.
नाही पळाला अजून. अं, आज अं, ह्या बैलाचं नियोजन इथून अं, म्हणजे कोण करत असतं?
मालक स्वतः स्वतः मालक.
तुम्ही स्वतः करता मालक? अच्छा. आणि घरी देखभाल कोण करतोय?
मी स्वतः हा मारतो
मारतो का बैल? मारतोय का? अं, कुठल्या कुठल्या बैलाबरोबर धावला?
आतापर्यंत भैरव सत्याहत्तर सत्याहत्तर.
हा.
लखन.
अच्छा लखन बरोबर. कुठलं लखन आहे?
लखन आमच्या गावातलं आहे.
अच्छा तुमच्या गावात याची कुठल्या घाटावर अं, शर्यत झा म्हणजे आठवणीतली कुठली शर्यत आहे पहिल्याच घाट आहे?
याचे पहिलंच घाट जेव्हा आणलं तेव्हा पळवलं ना आपण तेव्हा पहिल्याच घाटात त्याने दुसऱ्यामध्ये बारी लावली होती.
हा. अं, कुठल्या घाटावर नाव काय घाटाचं अच्छा.
बडवली.
अं, त्याच्यानंतर अजून कुठं जा
त्याच्यानंतर त्याला लंपी झाला. लंपी नंतर त्याला आज पहिल्यांदा आणलं घाटावर.
अं, दिसतोय ना लपे झालेलं दिसतोय. धन्यवाद तुमच्या अं, आजच्या प्रवासाला. अं, मावळ माती युट्यूब. मित्रांनो आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत से शेअर करा. रामकृष्ण हरी.